नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आज मी लवकर उठले, कारण बबडीच्या शाळेचा पहिला दिवस आहे. माझे कामं वगैरे तर अर्धे झालेत, पण आता डबा करायचा होता तिचा. तिला विचारलं होतं रात्री की तू काय खाणार आहेस, तर ती मला बोलली की तू सॉस आणलास ना, मग तो सॉस मला दे. ते सॉस अख्खा घेऊन जात होती. म्हटलं सॉस अख्खा नाही मिळणार तुला, काहीतरी चपाती किंवा परोठा वगैरे करून देईन. तर ती नाही, थालीपीठ पाहिजे म्हणून थालीपीठ करून दिलं तिला. डबा वगैरे भरून दिला. शाळेत जायला तिला रेडी केलं. आम्ही निघत होतो तर ह्या मुलग्याची नाटकं चालू झाली. त्याला पण जायचं असतं. तिची बॅग आणल्यापासून तोच वापरतो आहे, सारखा घेऊन फिरत असतो. आणि आता तिला घालताना बॅग बघितला आणि तसं तो रडायला लागला आहे. त्याला पण जायचं आहे शाळेत. शाळेत असं रडत होता भरपूर. त्याला आधी शांत केलं, मग आम्ही निघालो. थोडा उशीर पण झाला होता शाळेत जायला. आणि पहिला आधी त्याला माझ्या बहिणीकडे सोडलं, कारण तो तिथे सेफमध्ये असतो, मला काय टेन्शन नसत तो तिथे असला की. मी अगदी कुठे बिंदास फिरू शकते, कारण तो तिच्या इथे व्यवस्थित राहतो, रडत नाही, रडत वगैरे काही नाही. खातो खातो खाण्याचं वगैरे पण काही टेन्शन नाही अजिबात. तर तिथे मला जर कुठे जायचं असेल मार्केटला वगैरे तर मी त्याला तिथेच ठेवून जाते माझ्या बहिणीकडे. आणि आता आपण तिथे जाणार आहे, तिथे ठेवणार आणि मग तिला शाळेत सोडायला जाणार. तिला शाळेत सोडायला जाताना म्हटलं बाहेरचं पण निसर्ग दाखवावं की आपण कुठे राहतो आहे, म्हणजे सगळ्यांना कळेल की बाबा हां ही मुलगी इथे राहते तर आमच्या एरियातली, आमच्या परिसरातली. म्हणून म्हटलं थोडंसं बाहेरचं एरिया दाखवूया आणि थोडं म्हटलं पुढं चला. बबडीला म्हटलं पटापट पटापट चल, व्हिडिओ काय काढत बसलेला आहे आपण, शाळेत जायला उशीर होतो आहे. म्हणून शाळेत गेलेला. शाळेत तर मला व्हिडिओ काढायला काही भेटला नाही, कारण पहिलाच दिवस होता. मला काय बोलतील, ही शाळेत व्हिडिओ काढायला आले का मला लेकीला पोचवायला आले, शाळेत सोडायला आले. म्हणून बाबा मी व्हिडिओच नाही काढला, मी व्हिडिओ बंदच केला होता. नंतर मग घरी आले तर हा दरवाजामध्येच उभा होता मी आले तेव्हा, आणि मी जशी आतमध्ये आले तसा बाहेर गेला. त्याला वाटला दीदी आली म्हणून तो तिची वाट बघत होता बाहेर. त्याला म्हटलं ती आली नाही आहे, तो आतमध्ये आतमध्ये आला आणि रडायला लागला. त्याला म्हटलं जवळ घेतलं जरा. त्याला विचारलं तुला जायचं आहे का शाळेत, तर जा मग. तर हसत होता, माझी बहीण त्याला प्रश्न विचारत होती तर. <laughs> आणि हसायला येत होतं, कारण एक काका भेटले होते मला रस्त्यात आणि ते मला विचारत होते की तू आता त्या मुलीला शाळेत सोडायला गेलीस, ती तुझी मुलगी काय? मी म्हटलं हो, माझी मुलगी आणि एक मुलगा आहे, त्याला घरात ठेवले. तर काका बोलत होते, बापरे तुझं वय काय? मी म्हटलं काका माझं वय म्हटलं भरपूर आहे, पण मी लहान वाटते. तेव्हा बोलले काका हां ठीक आहे बाळा, असू दे, छान छान सुखी राहा. मला आशीर्वाद दिला त्यांनी आणि मी पुढे आले. <laughs> मला भारी वाटलं, असं कोण म्हणजे अनोळखी व्यक्ती डायरेक्ट येऊन विचारते की बाळा ही तुझी मुलगी का? मला खूप आश्चर्य वाटत होतं, कारण त्यांनी बऱ्याच वेळा बघितलं होतं, पण त्यांनी कधी विचारलं नाही. काल मी शाळेत सोडायला गेले म्हणून त्यांनी मला विचारलं. तर आता मी माझ्या घरी पण जाणार आहे. घरी गेल्यावरती चांगला मस्तपैकी फक्कड असा गरम गरम चहा ठेवला. काळा चहा मला खूप आवडतो, मला दुधाचा चहा जास्त आवडत नाही. चहा प्यायले ना मला नाश्ता वगैरे काय आवडत नाही करायला सकाळचा, म्हणून मी काही नाश्ता केला नाही. बाळाला माझ्या थालीपीठ दिलं, तो थालीपीठ खात होता माझं. मग मग थोडं कामं आटपली आणि परत मग मग तिला मी आणायला गेले. 12:30चं टायमिंग असतं, 12:30ला नर्सरी सुटते, तर 12:30ला मी तिला परत आणायला गेले. तेव्हा परत मी माझ्या बहिणीकडे बाळाला सोडून गेले माझ्या. तिला येताना आणायला गेले तर ती मग्न तिच्या मैत्रिणीमध्ये, मैत्रिणीला शोधत होती. मी इथे आले, इथं उभी आहे, त्याचं काय नाही, तिला मैत्रिणीला शोधत होती ती. म्हटलं चल आता घरी, उद्या येणार आहेस तेव्हा तिला भेट. मग फायनली आम्ही घरी आलो आणि तिला सगळं विचारलं की तुला कसं वाटतंय, उद्या जाणार आहेस ना शाळेत? तर हां मी जाणार आहे शाळेत, पण मला आधी आईस्क्रीम दे. तिचं भलतंच वेगळंच चाललं होतं. तर तिला म्हटलं आईस्क्रीम नंतर खा, आधी आपण फोटो काढूया, कारण पप्पाला तिच्या फोटो पाठवायचे होते, पप्पाला बघायचं होतं, कारण मी व्हिडिओ कॉल वगैरे काही केला नव्हता, कारण खूप घाई झाली होती. बाळ माझं रडत होतं, त्याच्यामुळे तिला निघवायला पण मला उशीर होत होता, म्हणून मी पटापट पटापट आवरलं आणि गेले. आणि मला मशीनवरती पण बसायला जायचं होतं, त्याच्यामुळे थोडं सगळी कामं काय माझी झालीच होती. तर माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय बाय, जय सद्गुरू.